मित्रांनो, मकर संक्रांती निमित्त एक चांगलं मैदान आणि या मैदानावर एक प्रेक्षणीय बिनजोड जमली. आपला सर्वांचा लाडका मुंबईचा अं, सोन्या आहे, विपक्ष अं, वेगाचा शेवट सर्जा, अशी एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटणार आहे. नियोजन करते सगळे आहेत. अं, सावलीला थांबवले आहेत, टोल नाका लागले त्याच्यामुळे थांबलेले आहे सगळे. तर आपला सोन्या आहे. अं, एक मला तर वाटतं एक एक बैल सांगू शेट, कसं काय नियोजन आहे?
एक एक बैल सांगून शरद जमलेली आहे सर तुझ्याशी.
हम्म, ओके, जमून म्हणजे मैत्रीपूर्ण.
जमून झालंय शरद.
अं, शेटचं सांगायचं तर सर्वांची शर्ती करताना आणि शरद झाल्याच्या नंतर सगळ्यांना हात मिळवायला जातात, मिठी मारतात. शेट काय सांगाल?
कॉलेजला पण देतो, कॉलेजला पण देतो हा.
<laughs> बरोबर आहे बघा. अं, मित्रांनो, अशा अं, मैत्रीपूर्ण शर्ती काय केल्या पाहिजे.
मोस्टली मी मला हरवताना त्याच्या गाडीवर फोटो काढायला मजा येते.
हा, त्याच सांगता शेटचा यो योच स्वभाव भाई सर्वांना आवडतं. बघा, ज्यांच्यासोबत शर्ती केलं ना त्यांच्यासोबत जाऊन त्यांना शुभेच्छा देतात आणि त्यांच्यासोबत फोटो पण काढतात. जाम वेळा आपण बघितले, मुलाखतीमध्ये पण बघितले शेटला. बाकी आज अं, सोन्या पण मस्त एकदम कडक सजून आणले. कुटारी पनवेलचा सोन्या अं, सज्ज आहे. एक एक शर्यत जमून भाई पायऱ्या लिपूनच आहे ना का?
हो, पहिला लपून.
खालती गेल्यावर समजेल. <laughs> तर मित्रांनो, चांगली अशी शर्यत जमले. शेट साईड उजवी, अं, सोन्या उजवी साईडनं पळणार आहे आपला आणि डावीला असणार आहे अं, सुन सर्जा.
उजवी उजवी.
सर्जा आणि विपक्ष सोन्या एक मैत्रीपूर्ण लढत आहे. त्याच्या मुलं म्हणजे सोन्याचं सांगायचं झालं तर लढती करतं, भले हार असो ना ते जीत असो, टॉपच्याच शर्ती करतं. असा आपला खुटारी पनवेलचा सोन्या. हा मालक पण तसा दिलदार माणूस आहे, राजा माणूस, आणि नेहमीच आपल्याला चांगले चांगले शर्ती, भले हारो ना ते जिको, चांगल्या शर्ती करणार, टॉपलाच पळणार, असा विषय आहे त्यांचा. मित्रांनो, समोरच बघताय आपला सर्जा. सर्जा चाललाय अं, डावीनं डावीनं पळणार आहे. बघूया, माहीत नाही नियोजन वगैरे कसं पाहिलं ना नाही ना? काय नाव बैलाचं भाई?
तात्या साहेब.
ओके, तात्या साहेब आहे बघा, एकदम भरभक्कम असा नंदी. कुठला भाई?
खानावले.
खालापूर खानावचा. पैऱ्याला नाही हं, पण तरी पण सांगता एकदम अं, चांगला नंदी आहे. आणि इकडे आपला सर्जा.
सूरज सूरज
सर्जा निघला. काय बोलतो भाऊ, बरं आहे ना?
तात्या साहेबांनी सर्जा.
नाही भाई, पैऱ्या नाही बोलते.
नाही म्हणताय.
<laughs> नाही, आपल्याला माहित नाही भाई, एक बैल सांगू नाही ना शेवटी.
बैल लपून आहेत.
लपून आहे, लपून आहे.
बैल लपून आहेत.
हा, इकडं सर्जा. सर्जा निघाल. नाही भाई, कटकानाला कटकानाला करा, चांगलं बोलतो भाई. बघा, सर्जा निघले आपला अभिजित भैया आणि इकडं दादा आहे. चला, आता थोड्या वेळाने टोल नाका ओपन होईल आणि आपल्याला एक प्रेक्षणीय बिनजोड करताना बघायला भेटेल. कुठारे पनवेलचा सोना हा विपक्ष आपल्याला सर्जा बघायला भेटतंय. बघूया, कमेंट सेक्शनमध्ये सांगा कोण कोणला पैरा असेल, कारण का अजून दोन्हीकडनं पण वाटत नाही की कोणी कुठला कुठला बैल काढलाय. इकडनं निघले तर बरीचशी बैलं, पण माहीत नाही अजून कोण असेल पैऱ्याला.
जा जा बे, इकडे टोल नाका लागले. विचार कसं चालले साईड साईडच्या कोपऱ्या कोपऱ्याच्या. चला मित्रांनो, सर्जाला पण देऊया शुभेच्छा. एक चांगले प्रेक्षणीय बिनजोड अथवा आपल्याला पलताना बघायला भेटेल. आणि सर्जा सांगायचं तर मुंबईला अगोदर पण पळालेला आणि धुमाकूळ घातलेला सर्जाने. आज देखील सज्ज आहे सर्जा.